नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण चनेगाव या ठिकाणी आलेलो आहे. या राजूर, जिल्हा जालना येतो. या ठिकाणी आपण गायत्री के मायक्रो एलिमेंट्स अँड केमिकल या कंपनीचं गायत्री G1 या ठिकाणी दोन वेळेस फवारलेलं आहे. त्याचे कसे अनुभव आले प्रत्यक्ष आपण जाणून घेऊ. तर या ठिकाणी जशी शेतकऱ्यांनी दोन वेळेस फवारणी केलेली आहे तर त्याचा इतका चांगला फायदा झालेला आहे शेतकऱ्यांना. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, जसं आपण शेती कापसाच्या शेतीमध्ये बघतो की खालच्या ज्या फळफांद्या असतात पहिले इथनं बोंड लागतात, तर यांची सगळ्यात महत्त्वाची गोष्ट इथं पुढं पातेगळ फुलगळ झालेली नाही आहे, पूर्ण बोंड बनतायत. आणि त्याचप्रमाणे जर आपण इकडं बघितलं तिकडं पातेची भरपूर संख्या वाढलेली आहे आणि बोंड पण खालचे जे बोंड आहेत ते पण व्यवस्थित प्रकारे चांगल्या प्रकारे लागलेले आहे आणि पात्याची संख्या पण भरपूर आहे. जसं आपण बघतोय तिथं ही आता सुरुवातीच्या स्टेजमध्ये आहे, जिथं जे इथं बोंड आता मॅच्युरिटीमध्ये येत आहे आणि सुरुवातीला फक्त बोंडाची बनण्याची सुरुवात झालेली आहे. तरी आपण या ठिकाणी बघू शकतो की जसं बोंड बनत आहेत आणि पातं पण कुठं गळ झालेली नाही आहे. हे एक महत्त्वाचा इथं फायदा झालेला आहे शेतकऱ्याला. त्याच्यानंतर आपण जे या ठिकाणी जसं बघू शकतो या ठिकाणी की हे जे बोंड आहेत त्याची साईज चांगल्या प्रकारे होते. दुसरी गोष्ट, झाडाची जी क्वालिटी आहे ओव्हरऑल ती पण एकदम चांगली झालेली आहे, जेणेकरून पानावरती जे आहे तर कुठल्याही प्रकारची रोगराई जी सहन करण्याची झाडाच्या झाडामध्ये असते सहनशीलता ती वाढलेली आहे. त्यासाठी शेतकऱ्यांनी जे इतर कीटकनाशकामध्ये याला जर वापरलं तर त्याचाही त्यांना फायदा होतो, या ठिकाणी आपल्याला दिसून येतं. त्याच प्रकारे आपण जर या ठिकाणी आणखी जर याच्यामध्ये बघितली त्याचा काय फायदा झालेला आहे, फुलगळ पातेगळ तर झालेलीच नाही आहे नंबर एक, आणि क्वालिटी झालेली चांगली प्रकारची क्वालिटी झालेली आहे झाडाची नंबर दोन. त्याच प्रकारे बोंडाची साईजही चांगली वाढलेली आहे मोठी, आणि आता जे इतके इतके बोंड बनणार आहेत इथं हे पूर्ण बोंड बनणार आहेत, गळणार नाहीत. तर या ठिकाणी आपण ते बघू शकतो. तर यासाठी जे आहे तर झाडाची क्वालिटी चांगल्या ठेवण्यासाठी आणि पातेगळ थांबवण्यासाठी आणि पात्याची संख्या वाढवण्यासाठी महत्त्वाचं म्हणजे की जसं आपण बघू शकतो किती पात्याची संख्या वाढलेली आहे या ठिकाणी, एवढ्याच ठिकाणी आपण बघू शकतो की भरपूर पात्याची संख्या वाढलेली आहे. एक एक ठिकाणी दोन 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 पाते निघालेले आहे, ही पात्याची संख्या वाढलेली आहे. तर यामुळे जे आहे आताच्या सध्याच्या घडीला जे पन्नास पंचावन्न बोंड दिसत आहेत आपल्याला एका ठिकाणी एका झाडावरती, तर ते आता नंतर आणखी दहा ते पंधरा दिवसांनी आपल्याला या ठिकाणी साठ ते सत्तर बोंड दिसतील. आणि एवढे जरी बोंड लागले तर का कारण की कपाशीची जी लागवड अंतर आहे ती चार बाय दीड आहे. चार बाय दीड वरती जर एवढे बोंड लागले तर का सह सहज कुठल्याही शेतकरी पंधरा ते सोळा क्विंटल उत्पन्न सहज काढू शकतो. तर त्यामुळे शेतकऱ्यांनी चांगले व्यवस्थित मॅनेजमेंट करून यापासून आपल्या पुढच्या अतिरिक्त होणाऱ्या फवारण्या ज्या आहे, अनावश्यक फवारण्या, त्या टाळायच्या आहे. त्या जर त्या टाळायच्या असतील तर आपल्याला येणारं उत्पन्न जे आहे ते जवळ करायचं करावं लागेल. जवळ जर तुम्हाला करायचं असेल तर त्या ठिकाणी गायत्रीचं जीवन वापरणं फार महत्त्वाचं आहे. ते जर वापरलं आपण कीटकनाशकामध्ये तर आपलं होणारी पातेगळ फुलगळ थांबते आणि बोंडात लवकर रूपांतर होतं. त्याचा फायदा आपल्याला प्रत्यक्ष दिसून येतो या ठिकाणी, जसं आपण बघतो या ठिकाणी बोंड आता चांगल्या प्रकारे बनतायत. तर ही आपण जी थोडक्यात दिलेली माहिती आहे ती सर्व शेतकरी बंधूंनी आत्मसात करावी आणि त्याचा प्रत्यक्ष अनुभव कपाशीवरती एकदा अनुभव घेऊन बघा. धन्यवाद.